Maharashtra Maza Marathi news.
प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. Uran Panvel परिसर पायी दिंडी जासई ते श्री क्षेत्र आळंदी येथे जात असताना अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई पुणे महामार्गावर कामशेत पुणे येथे अपघात झाला. त्यावेळी घटनास्थळी जे वारकरी होते त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आपण पाहूया.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलेलो आहोत जासई गावामध्ये अ, उरण पनवेल परिसर पायी दिंडी सोहळा हा सात नोव्हेंबर रोजी अ, जासई गावावरनं जासई ते आळंदी हा दिंडी सोहळा होता. तर त्यावेळी दुर्दैवाने कालाने आघात घातला आणि कामशेत पुणे येथे अ, अपघात होऊन दुर्दैवाने अ, जे वारकरी होते त्यांचा मृत्यू झाला आणि काही जखमी झाले. तर नेमकी त्यावेळी काय घडलं होतं त्याबद्दल आपण जाणून घेण्यासाठी लक्ष्मी हिरालाल म्हात्रे ह्या ज्या आपल्या ताई आहेत जासेगावच्या, तर त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत. त्या सविस्तर आपल्याला घटनेची माहिती देणार आहेत. ताई नमस्कार.
मी लक्ष्मी हिरालाल म्हात्रे, जासई. आमची सात तारखेला जासईवरून दिंडी निघाली होती. काळी दिंडी परिसर सोहळा म्हणून आमची दरवर्षीप्रमाणे निघते तशी निघाली होती. चार दिवस आमचे पार झाले होते आणि पाचव्या दिवशीला आम्ही हा गाव होता कामशेत, तिथे आम्ही मुक्कामाला होतो आणि मुक्काम होऊन आम्ही सकाळी सव्वा सहा तिथून निघाली आणि निघाली आमची दिंडी. आम्ही पताके घेऊन पुढेच असतो, आम्ही पताका घेऊन पुढे आणि हा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे मंजुळा प्रभाकर तांडे ह्या रथाच्या पाठीमागे होते. आणि ही घटना अशी घडली की आम्ही रस्ता क्रॉस करत असताना असं झालं की आमची लोक रस्ता अडवायला होती तिथे आणि रस्ता अडवलेला असताना सुद्धा एक भरधार टेलर आला छोटीचा आणि एक रिक्षा उभी होती, त्याच्यात माणूस होता आणि त्याच्या रिक्षाला पलटी मारून तो आतमध्ये दिंडीमध्ये घुसला आणि घुसला आणि महिला आमच्या बऱ्याच पडल्या. आम्हाला जोरात आवाज आला, आमचा रस्ता क्रॉस झाला होता. पाठीमागं बघतो तर काय रिक्षाच्या खाली एक माणूस होता, पण तो दुर्दैवाने आता समजते मला की वारलेला आहे. पण खूप दुःखाची बातमी अशी आहे की ही घटना एवढी घडली की आमच्या नजरेसमोरून टेलर गेला, तो एवढा सुसाट गेला की आम्हाला दिसला सुद्धा नाही. आणि या मंजुळा प्रभाकर आहेत त्यांना चाकाखाली गुंडाळून तो गेला पुढे आणि म्हणजे साईडला थांबला आणि बाकी लोक पडली होती दहापर्यंत अशी पडली होती लोक, त्यांना जखमा झाल्या होत्या, लागलं होतं, लोक त्यांनाच उचलत होती. त्या कोण पडल्या त्या कोणालाच माहीत नाही. त्यांची छोटी बहीण ती पण पडली होती, ती पाणी पाणी करत होती, बाटली घेऊन पाण्याची गेली जवळ, तोपर्यंत त्या बेशुद्ध पडल्या.
आणि तिथून मी पाठीमागं बघते का टेलर तरी काय पडलं, मग मी तिथून डायरेक्ट धाव ठोकली त्या टेलर जवळ. तर तिथे आमच्या दुर्दैवी मंजुळाताईंचा मृत्यू झालेला होता आणि एवढा गंभीर झाला होता की मी आता बोलताना सुद्धा मला एवढा वाईट वाटते की आज त्यांचा अकरा बारावा दिवस आहे, मला अजूनपर्यंत गाडी थांबत नाही. एवढी घटना खतरनाक घडलेली आहे की वारकऱ्यांनी करायचं तरी काय आणि वारी चालू ठेवायची की बंद ठेवायची हे प्रशासन लोकांनी पण बघायला पाहिजे ना. आणि याच्यावर बोलतात की तोडगा काढू, कसं काढणार आहे तोडगा? हा, आणि आज या मंजुळाताईंचा एवढा खतरनाक ॲक्सिडेंट झालेला आहे की त्यांचा काही सुद्धा राहिला नाही. एवढा अर्धा भाग राहिला होता तो आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिला आणि मी प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित होती.
मग ताई, तुम्हाला शासनाकडून काही इन्शुरन्स, काही मदत, सहकार्य काही मिळाले का?
शासनाकडून मदत बोलले की आम्ही मदत करू. चार तास आम्ही ती घटना झाल्यावर चार तास रस्त्यावरच आम्ही बसलेलो होतो, वारकरी सर्व, आणि भरपूर लोक आली होती, मंत्री वगैरे सर्व आले होते. आणि ते बोलले की आम्ही मदत करू, पण मदत अजून लोकांना मिळाली नाही. हॉस्पिटलमध्ये आहेत, ती बोलतात तुमच्याकडं काय म्हणजे कंपनीचा हे आहे का ते आहे का असं बोलतात, पण अजून पूर्णपणे लोकांना काही मिळालेलं नाही आहे.
मग तुम्ही किती वर्षापासून या दिंडीला जाता?
हॅलो, आम्ही अठरा वर्षे झाली दिंडीला जातो.
अठरा वर्षापासून दिंडीवर दिंडीवर जातो.
पायी.
पायी दिंडीला अठरा वर्ष झाली दिंडीवर जातो.
अकरा नोव्हेंबरला जो मोठा अपघात झाला त्यावेळी तुम्ही दोघं जण कुठे होता?
आम्ही हे केलं, तिथं आलो ते बघितलं सगळा, ते ते मासाचं गोलं बिलं उरलेलं ते सगळा या बघितला. ती एक बाई तिकडे ती रिक्षावाली पडली ती पण मी बघली. आम्ही फक्त तिथेच बघल्या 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 आम्ही रिक्षा येऊन पडलो जागेवर. जागेवर पडलो, मी डोकं टिकीट तिकीट तिकीट बाजूला झालो आणि तिथून मी वरती गेलो, माणसांची देवळात गेलो, माणसांची गेलो.
देवला.
मंदिरा मेली तर आम्ही बघायला गेलो धावत धावत, ती तिथं रस रस असं उरलं सगळं. तर एक ती कंटिन्यूमध्ये आत म्हणजे ती जी काय तिचं नाव
धावजी शेट्टी
धावजीची पोरगी ती ती मधील होती नाती, ती बघितली, तो मा ती बाई बघितली, आम्ही मागे गेलो.
नातीस.
ती रथ बघितलं, मला मूर्छन आली, पडलो.
अं, तुम्हाला वारकऱ्यांना शासनाकडून किंवा इतर कुठल्या व्यक्तीकडून काही सहकार्य मदत झालं का?
शासनाकडून आम्ही मदत कुठे झाली, कुठे काही नाही झाली.
शासनाला मग तुम्ही काय आव्हान कराल?
आम्हाला फक्त एवढंच आहे की आम्हाला सरकारकडनं काही हे नको. आम्हाला मा दर दरवर्षी तुम्ही आमचे संरक्षण करा. मग आमचे दहा बारा लोकांना लागले, त्यांना मदत करायची.
अ, साहेब, उरण पनवेल परिसर पायी जी दिंडी आहे, जी जासई ते आळंदीला निघते, तर त्याची सुरुवात कधीपासून झाली आम्हाला जरा थोडक्यात जरा माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव धावजी चांगू पाटील, मी अध्यक्ष आहे. ही दिंडी चालू केलेला जवळजवळ अठरा वर्ष झाली, तेव्हापासून चालूच आहे.
अ, साहेब, जासई ते आळंदी हे जे तुमचं जी दिंडी जाते दरवर्षी, साधारणतः किती लोक या दिंडीला दरवर्षी असतात?
जासई ते आळंदी ही आमची दिंडी जातो, त्याला कमीत कमी लोकसंख्या दोन दीडशे ते दोनशे असते.
मग साहेब, या दिंडी सोहळ्यासाठी तुम्हाला लोकांकडनं सहायता मदत मिळते का?
साहेब, आम्हाला या दिंडीला सहकार्य बरेचसे लोक देतात. कोणी पैसे अर्थ देतात, कोणी तांदूळ देतो, कोणी नाश्ता देतो, चहा पाणी देतो. सर्व या गोष्टी सर्व तुमच्या आपल्या पावत्या पावती बुक फाडून आम्हाला सहकार्य आहे.
साहेब, तुम्ही अठरा वर्ष झाले ही दिंडी जासई ते आळंदी घेऊन जाता, तर या अगोदर कधी असा अनुचित प्रकार काही घडला होता का?
नाही, असा प्रकार कधी घडलेला नाही, हे पहिल्यांदाच झालं.
साहेब, अकरा नोव्हेंबर रोजी अ, कामशेत पुणे येथे हं, जो ॲक्सिडेंट झाला होता, त्या ॲक्सिडेंटबद्दल आम्हाला पूर्ण सविस्तर माहिती द्या.
हा, सकाळी आम्ही नेहमीप्रमाणे सहा सव्वा सहाला निघालो. आम्ही सव्वा सहाला रस्त्यात आलो. आमचे जे या चोपदार असतात ते दोन एकरची टॉपिक थांबवली. पुढे एक दिंडी होती, ती पुढे एक दिंडी पण त्याच्या पाठोपाठ आमची होती. त्या त्या दिंडीच्या पाठोपाठ आपले आल्यानंतर सर्व लोक पा पास झाले. रथ रथाला पण हे केला, पण तो ट्रॉफिक असताना तो जो आला कंटेनर, त्याने काय उभा पुढे रिक्षा होती तिला ठोकून आपल्या माणसांना मार मिळाला. आणि नंतर मग त्या काय कॅन्टरने ते आपल्या आमच्या नातीला सुद्धा त्याच्यामध्ये होती आली होती टायरखाली, पण ती ब बरी लागली न बचली थोडीशी. आणि हे प्रियंका पुढं असताना तिला ते घेऊनच गेलं.
शासनाकडून तुम्हाला काही सहकार्य मदत मिळाली का?
ते गावकरी आम्हाला सहकार्य केलं, गाड्या थांबवल्या, सगळ्या बंद केला आणि परंतु शासनाकडून काही सहकार्य नाही झालं.
महाराष्ट्र सरकारला तुम्ही काय आवाहन कराल?
शासनाने आम्हाला काहीतरी सहकार्य करावा आणि मदत करावी, मग आर्थिक मदत बोला, काहीतरी मदत करावी यासाठी, किंवा आमच्या चालणाऱ्या लोकांचा विमा काढून द्यावा, या यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
मग तुम्ही या दिंडीला जाता, मग साधारणतः किती वर्ष झाली?
माझं नाव अपर्णा अनंत ठाकूर, मी चिरल्याची रहिवासी आहे. मला जवळजवळ आठ वर्ष या दिंडीमध्ये चालून झाले.
जासईगावचे सुकन्या आहेत अं, मंजुला, यांचा जेव्हा अपघात झाला त्यावेळी तुम्ही कुठे होता?
आम्ही सकाळी सहा वाजता आमची दिंडी निघाली तिथून आणि निघाल्यानंतर जवळजवळ दहा मिनिटं आम्ही पुढे चालत आलो. चालत आल्यानंतर रस्ता आम्ही क्रॉस करत होतो. क्रॉस करता करता दिंडीवाले दिंडी वगैरे थांबवली होती, परंतु वेगाने कंटेनर आला, तो काय आम्हाला कंटेनर दिसला नाही. आणि आम्ही काकडा भजन आमचा चालू होता, मा रथाच्या मागे आम्ही बोलत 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 काकडा भजन चालत होता. तेव्हा आम्हाला गाडी काय आली स्पीडने काय आम्हाला काय ती दिसली नाही आणि कशी ठोकली आम्हाला ठोकली, पण आम्हाला काय तेवढा म्हणजे शुद्धीवर नव्हतं, आम्ही बेशुद्ध पडलो होतो ज्या वेळेस उडवली तेव्हा.
मग शासनाकडून जे जखमी आहेत, जे मृत्यू आहेत आणि काय त्यांच्याकडून तुम्हाला सहायता मदत काय झाली का?
आम्हाला हॉस्पिटलला जेव्हा ऍडमिट केली त्यावेळेला त्या डॉक्टरांनी आमच्याकडून काही घेतलं नाही, परंतु शासनाने जे आम्हाला काही जाहीर केलेलं ते आम्हाला काय माहिती, आम्ही बेशुद्ध होतो, पण त्यांनी आम्हाला काय अद्याप मदत काही दिलेली नाही.
सरकारला मग तुम्ही काय आवाहन कराल?
शासनाने जे बोलले तिथं रस्त्यावर आंदोलन करून का आम्ही जखमींना काही देऊ, मृत्यूला मृत्यू झालाय त्यांना काही देऊ किंवा वारकऱ्यांची काही व्यवस्था करू, ती व्यवस्था त्यांनी पुढे करावी, सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करावी आणि शासनाने जखमींना काही मदत बोलले ते द्यावी आणि मृत्यू जे झाले त्यांना पण काही मदत द्यावी, एवढीच विनंती. आता या वारीमध्ये जे ऍक्सिडेंट झाला त्यामध्ये माझी बहीण वारली, स्वतः माझी बहीण होती ती सखी, आणि ती बहीण करण गावची रहिवासी होती, तालुका उरण, जिल्हा रायगड. आणि त्या शासनाकडून त्यांना नाव प्रियांका प्रभाकर तांडेल असं माझ्या बहिणीचं नाव होतं. आणि त्यांची एवढी व्यवस्था अवस्था बेकार होती ना, त्यामुळे ते शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि काहीतरी त्यांना आर्थिक मदत करावी, एवढीच माझी विनंती.
किती वर्षापासून तुम्ही दिंडीची वारी करता?
आम्ही जवळजवळ सतरा अठरा वर्ष झाले आम्ही दिंडी वारी करतो. पंढरपूरची पण करतो आणि आळंदीची पण करतो, पण असं कधी झालेलं नाही.
जासईगावचे सुकन्या आहेत मंजुलाताई तांडे यांचा अपघात झाला त्यावेळी तुम्ही कुठे होता?
आम्ही त्यावेळी वरती याच्यामध्ये मंदिरापाशी होतो आणि ते मंदिराचे आमचे ते सामान असं ते सर्व टेम्पोमध्ये भरत होतो. तेवढंच आम्हाला एक कॉल आला तर आपल्या दिंडीमध्ये काहीतरी झालं. आम्ही तेवढं तेवढ्यात धावत धावत खा खाली आलो. आलो बघतो तर ते असं दृष्ट पडलेलं बघलं, आम्ही जागेच वेळ झालो, ते फिरून पडलो.
मग तुम्हाला शासनाकडून किंवा इतर कोणाला लोकांकडून काही सहायता मदत काही झाली का?
तेव्हा आम्ही जेव्हा आलो वरनं धावत तर आम्ही बघितलं आणि पडलो आणि आमच्या आम्ही याच्यामध्ये पण ते ते लोकांनी सांगितलं चाललं होतं का आम्हाला भुयारा मार्ग म्हणून एक रोड द्या, पण ते ते काय बोल किती वर्ष झाले अजून काहीच नाही. तर त्यांच्या वेळेला ॲक्सिडेंट झाले काय झाले शासन काय लक्ष देत नाही. तर ते लोक बरंच बोंबलत होते, पण आम्हाला फक्त कानावर येत, आम्ही आमच्या याच्यामध्येच होतो.
शासनाला मग तुम्ही काय आवाहन कराल?
आमची ब बहीण जी याच्यामध्ये मृत्युमुखी पडली, तिला शासनाने काहीतरी त्यांचे सगळे हे मदत करावी आमची विनंती आहे. आणि आमची बहीण इथं हॉस्पिटलमध्ये असताना तिला दुखापती झाली, तिच्यासाठी पण काहीतरी शासनाने बघा करायला पाहिजे. आणि शासन हा पंढरपूरच्या वारीला जसं संरक्षण देते तसं याला पण द्यायला पाहिजे. आळंदीच्या वारीला कुठे आम्हाला संरक्षणचा पत्ताच नाही आहे आळंदीच्या वारीला, कारण आळंदीची वारी आहे ही पण माऊलीकडेच जाते ना. माऊलीच्या याच्यामध्ये पण लोक कितीतरी चालत जातात, त्यांना काहीतरी संरक्षण पाहिजे का नको? पण ते शेवटी कुठली पण गाड्या येतात, कुठल्या पण गाड्या कशा पण घुसतात, ते लक्ष नाही आहे असं याच्या याच्यामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला कसं ते लय दुखापती होते.
जासई गावची सुकन्या होती प्रियंका प्रभाकर तांडेल, राहणार करलपाडा, तालुका जिल्हा रायगड. तर यांना शासनातर्फे काही सहायता, मदत, आर्थिक मदत काय झाली की नाही?
ते मृत्युमुखी प पडली ती आमची बहीण प्रियंका प्रभाकर तांडेल, इथं इथे हिच्या मृत्यूला मृत्यू झाला त्यावेळी ते लोक आश्वासन दिले लोकांनी, पण त्यांना काय अजून काय मदत काय भेटली नाही. आणि ते लोक डॉक्टर बिक्टर काय बोलत नाही आमच्याशी, काय का तुमचा याच्यामध्ये काय हे करू म्हणून. आता डॉक्टर काय सांगते आम्हाला, तर तुम्ही याला चेक द्या पैसे आम्हाला, आणि आम्हाला ते ते म्हणजे मागणी करतात तर आम्हाला ते इन्शुरन्सचे पैसे येतील ते ते आम्हाला मिळाले पाहिजे. तर त्याचे ते बरोबर नाही. सरकारने काय सांगितलं आम्हाला, शिंदे साहेब आहे का याच्यातून काय होईल तर आम्ही मदत तुम्हाला करू. बारणे साहेब ते पण बोलले का आम्ही तुम्हाला सर्व मदत करू, ते काय होत नाही, फक्त बोलून गेलेत. आता पुढं काय करतात ते आता त्यांच्यावर आहे, आम्हाला काय पुढचं माहिती नाही याच्यातला. पण ते आता माझी जी बहीण वारून गेली वारली तिच्यामध्ये आम्हाला जास्ती दुःख झालेलं आहे.
मी प्रितेश हरिश्चंद्र पाटील, राहणार जासई, तालुका उरण, जिल्हा रायगड. मंजुला प्रभाकर तांडेल म्हणजे उर्फ प्रियांका प्रभाकर तांडेल ही माझी आत्या, त्याचा पुतण्या आहे. अ, अ, सदर घटनेमध्ये माझी आत्या गमावली. अ, गमावल्यानंतर तिथे आम्ही बराच रस्ता रोको आंदोलन आंदोलन केलं. आंदोलनामध्ये आंदोलनाचा शेवट आमच्या आपले खासदार बारणे साहेब तिथे आले होते. बारणे साहेबांनी आम्हाला बरीच आश्वासनं दिली, खर्च होईल, या तुमचा खर्च केला जाईल, तुम्हाला आर्थिक मदत केली जाईल, माझ्या कुटुंबाच्या तुम म्हणजे आत्याच्या कुटुंबामध्ये कोणाला एका वारसाला नोकरी देण्यात येईल असं सांगितलं गेलं. पण तसं तसं अजूनपर्यंत काय दिसलं नाही इथं. त्यांचा शासनाचा आपल्याकडचा किंवा तिकडचा तिकडचा तिथेही अजूनपर्यंत कोण माणूस आपल्याकडे आत्ता फिरकला नाहीये इथे. आणि त्यांच्यावर खर्च आता ज्या जखमी जे होते त्यात माझी दुसरी आत्या होती, आमचे मामा वगैरे होते, जे वारकरी जे जखमी होते त्यांना तिथल्या डॉक्टरनी काही खर्च केला नाहीये, म्हणजे त्यांनी एक आपल्याला काही खर्च दिला नाही, एक रुपया त्यांनी तसा घेतला नाही. पण तिथे पुढे काय खर्च होत नव्हता म्हणून आम्ही लोकांनी त्यांना आमच्या आपल्या नवी मुंबईमध्ये शिफ्ट केला आणि तिथे आपण स्वखर्चाने त्यांच्यावर उपचार केले आणि मग त्यांना आम्ही घरी आणले. आणि जे आमचे जे आत्या जी वार जे आत्या आमची वारलेली आहे त्या त्या तिला अजून तिला काही मदत भेटली नाही किंवा जखमींना सुद्धा अजूनपर्यंत काही मदत मिळाली नाही.
आताच आपण जासई ते आळंदी अ, जे पायदिंडीसाठी जे वारकरी गेले होते त्यांच्या आपण प्रतिक्रिया ऐकल्यात. मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो का जे जखमी वारकरी आहेत त्यांना तुम्ही सहायता मदत करा आणि जे मृत झाले आहेत त्यांना सुद्धा तुम्ही सहायता मदत करा आणि जे महाराष्ट्रातले जेवढे पण वारकरी आहेत त्यांना महाराष्ट्र सरकारतर्फे पूर्णपणे संरक्षण द्यावं ही तुम्हाला मी विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.